प्रत्येक शिलेदारासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. हे करण्यामागचं कारण फक्त एवढंच, अवघ्या काही वेळाआधी हा मंडप पाण्याने तुकट जरी फुटला ना आपल्यावरती, आसमानी वादळ जरी फुटलं ना आपल्यावरती, तरी त्याच्यामध्ये तग धरून उभं राहण्याची जी जबाबदारी आहे ती पहिली मनाने घेतली पाहिजे आणि मग तनाने घेतली पाहिजे. आणि जर ती जबाबदारी आपण घेतली तर विजय हा आपलाच. आणि हा विजय आजच्या दिवसाचा, रात्रीचे मला वाटतं दहा साडेदहा वाजले असतील, पण मगाशी जो सात वाजता आम्ही प्रयोग करायला घेतला होता आणि ज्यावेळी हे संकट आलं त्याच्यानंतर आत्ता आम्ही जेव्हा हा ऑडिटोरियम आम्ही इथे बघतोय, इथे ही तुडुंब गर्दी आणि तुमचं असलेलं ह्या प्रतिष्ठानावरचं प्रेम आम्हाला एकच सांगतं की अशा दर्दी प्रेक्षकांची अजूनही बाहेर या समाजाला गरज आहे, आमच्यासारख्या प्रतिष्ठानाला गरज आहे. आणि जोपर्यंत तुम्ही असा प्रतिसाद देत राहाल तोपर्यंत हे प्रतिष्ठान नेहमी ती स्वराज्याची आग हे तेवत राहील. आणि तुम्ही एवढा वेळ या गोष्टीसाठी, या उपक्रमासाठी थांबलात आणि तुम्ही आलात तेही सुट्टीच्या दिवशी, तुमच्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करतो. सर्वांना मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जाणता राजा युवा प्रतिष्ठान पर्व दोन हजार पंचवीस तुमच्या समोर सादर करीत आहे. गड आला पण सिंह गेला या इतिहासावर आधारित किल्ले सिंहगडाचा हा माहितीपट.